थांबा जरा.
साडेतीनशे मीटर.
ते सांगतो, ब्रिज करायला करू आपण, पण असे बऱ्याच अ, ठिकाणी आपल्याला उदाहरणं पाहायला मिळतात.
हा.
आपण रोडवर ब्रिज करून सुद्धा लोक त्याचा वापरच करत नाही.
नाही, काय होतं सर माहिती आहे, अंगणवाडी शा-
तुम्ही ते हमारे
लांजेकर साहब, ब्रिज का लाइट बंद है, आपने फोन किया था क्या?
तुम्ही म्हणण्यापेक्षा म्हणजे केसीसी कंपनी किंवा तुमच्या तुमच्या
डिपार्टमेंट डिपार्टमेंट.
त्याचं काय झालं?
ते काय ते ऍक्च्युली तेव्हाच व्हायला पाहिजे होतं, कारण तो संवाद तुमचा आणि कंपनीच्या लोकांनी ऐका, ऐका.
नाही, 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 त्याच्याबरोबर तुम्ही
ऐका तरी, आम्ही फक्त तुम्ही जेव्हा बोलवलं त्यावेळी आम्ही जागेवर आलो होतो.
आतमध्ये काय केलं ते पण टाकून देणार, पण त्याच्याबद्दल पण अजून पोहोचलं नाही. त्यांना विचारलं तर नाही आज आनेवाला आहे अशीच उत्तरं दिली. तेव्हा तुम्हीही समोर होता, बरोबर?
तोपर्यंत कोण जागे होणार नाहीत. पण नाहक बळी जाईपर्यंत तुम्ही याची काय उपाययोजना करणार नसाल तर तसं सांगा. म्हणजे हे जे ठिकठिकाणी तुम्ही डायव्हर्जन उघडून ठेवलेत, नागरिक सगळे विचाराचे नसतात. कोण गाडी चालवताना प्रत्येक वेगवेगळ्या विचारत असतात. कुठूनही कुठेही गाड्या येतात. सहा रस्ते आहेत इकडे. सहा रस्त्यावरनं टू व्हीलर, फोर व्हीलर, चार अं, सहा चाकी, दहा चाकी, बारा चाकी सगळ्या गाड्या धावत आहेत. एखाद्याचं जर नजर चुकीने काही झालं तर त्याचा बळी जाणार आहे. त्यामुळे याच्या इथे काय जे नियोजन करणार आहात ते तुम्ही लवकरात लवकर करा. हे मी माझी वैयक्तिक अशी माझी मागणी आहे. बाकी त्यांचे विचार वेगळे असू शकतात, पण हे असे डायव्हर्जन उघडे ठेवून साहेब काही होत नाही. रात्रीच्या कधी कधी तुमचे लाईट पण नसतात. आता ब्रिजवरचे लाईट एक महिना बंद आहेत.
हे
कोण ब्रिजवर येत आहे जात आहे कळत नाही. हे बंद पडतात. मला वाटतं अरविंद भाई, विनयाभाई सगळे फोन करून ते चालू करून घेतात, इथे स्थानिक आहेत म्हणून.
काय तुम्ही वा- कोण मरेपर्यंत वाट बघताय ते तरी सांगा.
तेच बोलतो मी. वाक्यरचना अशी बदला की कोणाचं नाहक बळी जाईपर्यंत तुम्ही वाट पाहू नका.
काहीतरी विचार करा ना तुम्ही. का आम्ही इकडनं यायचंच नाही का गाव बदलायचं ते तरी सांगा.
हे तुम्ही साहेब खूप खराब अवस्था आहे. तुम्ही बाकी ठिकाणी बघा, सगळ्या ठिकाणी व्यवस्थित आहे, पण इथेच चिपळूणला पण सारखं सर्कल करून व्यवस्थित लाईट बीट लावून केलेलं आहे. पण इथे कसं काय कोणाला कळत नाही ते डायव्हर्जन आहे का, तिथून उतार आहे, इथून डायव्हर्जन आहे, काहीच कळत नाही.
काही स्पीड ब्रेकर वरती तुमचे थांबत नाही, डायरेक्ट गाड्या घेऊन येतात सर सणसणत.
साठ जातात. साहेब, याच्यावरती काहीतरी तुम्ही नियोजन करा. तुम्ही येता इथे, आम्ही सगळं बोलतो आणि तुम्ही जाता परत काय डिसिजन होतो ते पण कळत नाही. तुम्ही कधीपर्यंत सांगणार ते सांगा, नाहीतर काय आपल्याला परत अं, रस्त्यावरती परत यायला लागणार.
आपण जे म्हटलं ते आता तुम्ही निवेदन देता ते माझ्याकडे द्या.
ह्याच्या अगोदर पण दिलेलं आहे.
नाही, एक वर्षापूर्वी आम्ही तुम्ही इथे आलेला,
कसं आहे साहेब, साहेब माहिती आहे ना.
आश्वासन देऊ नका काय ते.
डायव्हर्शन बंद करा असा पण विषय झाला, पण स्थानिक लोक बोलले की नको म्हणून, की आम्हाला ते पाहिजे. ठीक आहे, मग तुम्ही त्याच्यावर उपाययोजना केल्या पाहिजे होत्या ना काहीतरी.
तेच सांग, आता मी थोडंसं बोलू का?
काय नाही केलंय.
हा
मी थोडंसं बोलू का?
हो सर, दोन मिनिटं बघा.
हा बोला ना.
आता तुम्ही आता हे काम आता हे पुढे पुढे असं तुम्ही आम्ही आम्ही वेळ तुम्ही वेळ काढलात ना, तो पावसाळा आला ना की तुमचीच लोक काय म्हणणार की केसीसी
काम थांबणार.
पावसात ते गेलेच आहेत ऑलरेडी ते, आता
वाले निघून गेले.
बरं, दुसरी गोष्ट नाही, तुमच्या माहितीसाठी ते
कोणच नाही केसेस वाले.
याच कारणास्तव साहेबांना आम्ही विनंतीपूर्वक, म्हणजे जमीरबाई, विनायक, ते सगळेच जर व्या- पिंटे असेल तर म्हणत होते की आपण आंदोलन करूया, आंदोलन करूया किंवा हा ब्रिज किंवा जाण्या येण्याचा जो मार्ग आहे छोट्या मोठ्या वाहनांना,
आहेतच नाही ते.
तेव्हा आम्हाला तुम्ही
ऐकून घ्या, त्याच्यासाठी हा प्रयत्न चालू आहे.
बोल आधी बोल
पण साहेबांना म्हटलेलं इथे तुम्ही परिस्थिती पहा, रोज तोच प्रश्न आहे आणि ते प्रलंबित आहे. केसीसी तर इथून निघून गेले, मग ह्या ब्रिजचं तुम्ही काय करणार? म्हणजे गेल्या दोन वर्षापासून अभिनय तुम्हाला सांगितलं होतं ना.
या बाबतीमध्ये आता तुमचे जे आताचे जे प्रश्न आहेत, आता तुमचं जे काय म्हणणं आहे ते म्हणणं आता तुम्ही मला निवेदनाद्वारे इथे देणार आहेत म्हणून तुम्ही बोलवलंय, तर तुमचं जे निवेदन आहे ते मला द्या, त्या पद्धतीने मी वरती पाठपुरावा करतो.
साहेब, बोलतो मी बोलतो मी याचा कन्क्लूड करतो साहेब. तुम्हाला आज आम्ही निवेदन देतो, तुम्ही आम्हाला दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस घ्या, पण पंचवीस तारखेपर्यंत याचा निर्णय सांगा ना.
हम्म.
तर सव्वीस तारखेला आम्ही सगळे इथे परत हजर असणार.
चालेल.
सव्वीस तारखेला आम्ही इथे परत रस्त्यावर रोक रस्ता रोको नाही करणार, पण रस्त्यावर आम्ही उभे राहणार. मग काय कुठून गाड्या येतात ते कोणाला उडून जायचं ते उडून जाऊ देत.
नाही, रास्ता रोको करायची वेळ आली तर ते पण करू आम्ही. पण साहेब, जे तुमच्याकडे अवधी आहे अजून पण, त्या विषयात तुम्ही जरा लवकरच्या लवकर तेव्हा सहभागी होऊ नये ना.
सव्वीस जानेवारी चांग
आता फक्त निवेदन तुम्हाला देऊन आम्ही ऑफिसला
अरुण भाई, सव्वीस जानेवारीला यायला लागेल.
हे घ्या, नागेशजी आले, या.
पण दिलं असतं, पण ह्या ठिकाणी आम्ही का देतो, इतर जनतेला पण कळू देतो की आपण काय करतोय.
आज हे आम्ही निवेदन देतोय, आमची भूमिका घ्यायला लावूच नका तुम्ही.
साहेब, बरोबर आहे ना? निवेदन तुमच्या ऑफिसला ऑफिसला पण तुमचं निवेदन देऊ शकलो असतो आपण, पण साहेब इतर जनतेला कळू दे की आपण कशासाठी काय काय करतोय, हा महत्वाचा मुद्दा आहे.
का ते आमची जर मरायची वाट बघत असेल ना तर आम्ही पण बघणार नाही पु- पुढे पण.
अजून एक साहेब, मार्च झाल्यानंतर आता मार्च आला परत. तुम्ही आता जानेवारी किंवा डिसेंबर एंडिंगला ते काम चालू केलं, जवळजवळ वर्षभराने. आज तिथेही किती जणांचा जीव जाताना वाचलेला आहे, किती जणांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे, ते अजूनही काम संथगतीने चाललंय.
तर मग ते संथगतीने म्हणजे सुरूच नव्हतं झालं, ते काही अडचणीमध्ये सुरूच झालं नव्हतं.
पण मी काय म्हणतो साहेब,
आता ते आपण ते प्रेशराईज करून कंपनीला त्यांचं महत्वाचं किती आहे ते स्पॉट हे सांगून आपण ते काम सुरू करायला लावलं आणि ते लवकर आपण वेळेच्या आधी
ते पण
हॅलो, गेल्या वेळी तुम्ही मार्चला आलेला बरोबर?
दोन पत्रकारांमध्ये एक मत नाही.
सर, नेमकी काय मागणी आहे तुमची ते सांगा.
बरं, हा राजापूर शहरातील मुंबई गोवा महामार्ग एन एच सहासष्ट डेपो समोरून जात असताना आज जवळजवळ चार वर्ष हा असा हा जो जंक्शन आहे, इथे शहरातील सहा रस्ते एक एकाच ठिकाणी येतात. दरवर्षी के सी सी आणि उपविभाग अधिकारी यांच्याकडे आणि पी डब्ल्यू यांच्याकडे मागण्या करून देखील इथली जी समस्या आहेत त्या सुधारणाच होत नाहीयेत. आता ह्या सहा रस्तेमध्ये सहा जंक्शन येताना इथे ह्या गाड्या दोन महामार्ग वर खाली जात असताना सहा रस्त्यामध्ये येणाऱ्या गाड्यांना कुठल्याही सूचना फलक लावलेले नाही, ठिकठिकाणी डायव्हर्जन करून ठेवलेले आहेत. हे जोड रस्ते अशा प्रकारे हायवेला जोडलेले आहेत जेणेकरून हा जीवघेणा जोड रस्ता आहे. इथे दोन रस्त्यांमध्ये रेलिंग लावलेलं नाही आहे, अशा लाईटची सुविधा केलेली नाही आहे, फलक नाही आहेत. राजापूर शहरातील नागरिक आणि तालुक्यातील नागरिक आपला जीव मुठीत धरून येथे वर्षानुवर्षे प्रवास करत आहेत. प्रशासन अजूनपर्यंत कोणाचा नाहक बळी जायचं वाट पाहत आहे आणि त्यानंतर ॲक्शन घेणार का, असा आमचा या सगळ्या नागरिकांचा इथे प्रश्न उपस्थित आहे. ही जी मागणी आहे दरवर्षी आम्ही वर्षातून दोन तीन वेळा अनेक वेळा आपण प्रशासनाकडे मांडतो, पण त्याच्याकडनं प्रशासनाकडनं कॉन्ट्रॅक्टरकडनं हे काम करून घेण्याची धमकच राहिलेली नाहीये. त्यामुळे हे जर काम आता बघा काकांचं लगेच बघा काकांची गाडी स्लिप झाली, आता काका पडले असते. हा असा जीवघेणा प्रवास राजापूरवासी करत आहेत. तर ह्याला जर पंचवीस तारखेपर्यंत याला जर काही उपाययोजना नाही केली तर आम्हाला सव्वीस तारखेला या रस्त्यावरती सगळं सुज्ञ नागरिक, राजापूरतील तमाम जनता सुज्ञ नागरिक घेऊन रस्त्यावरती उभे राहून आंदोलन करणार आहेत.
हे डायरेक्ट दोन गाडी हायवेवरती.
कुमार साहेब, महामार्गाच्या प्रश्नासंदर्भात सगळे नागरिक आज आपल्याला भेटलेले आहेत. काय प्रश्न होते आणि काय सांगाल तुम्ही अधिकारी म्हणून, त्यांचं काय उपाययोजना कशा पद्धतीने करणार आहात? काय
ना राजापूरवासी आज या संदर्भात निवेदन देणार होते अशी आम्हाला कल्पना होती. त्यांचे फोन आले होते, असा निरोप मिळालेला होता. त्या दृष्टीने त्यांनी उपविभागीय अभियंता राष्ट्रीय महामार्ग उपविभाग खारेपाटण यांना देण्यासाठी तयार केलेलं जे निवेदन आहे ते काही कारणास्तव उपविभागीय अभियंता यांना इथं पो येता येणं शक्य झालं नाही, म्हणून त्यांच्या वतीने मी हे निवेदन स्वीकारत आहे. निवेदनात उप नमूद केलेल्या ज्या काय मागण्या आहेत राजापूरवासियांच्या, त्या आमच्या खात्याच्या मार्फत, आमच्या कार्यालयाच्या मार्फत, आमच्या वरिष्ठांच्या कार्यालयात पाठवून त्याचा पूर्तता होण्यासाठी किंवा पूर्ण होण्यासाठी त्याचा नक्कीच पाठपुरावा करू. आणि त्यांच्याशी राजापूरवासियांची या मागणीच्या बाबतीत यापूर्वी आमच्याकडनं करण्यात आलेल्या कारवाईची देखील थोडक्यात माहिती देण्याचा त्यांना प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा त्यांनी या दिलेल्या निवेदनाचा हे एक विचार करून त्यांना त्यांच्या निवेदनाच्या दृष्टीने पुढे काय कारवाई करता येईल ते नक्कीच आम्ही त्यांना लेखी उत्तराने
साहेब, महामार्गावरचा लाईटची जी प्रश्न आहे तो लाईट अजून सुरू झालेला नाही. इथे ओव्हरहेड ब्रिजची मागणी आहे. हे प्रश्न प्रमुख शहरामध्ये आहेत, पण हे प्रश्न सुटत नाहीत गेली वर्षानुवर्ष. आपल्याला काय वाटतंय?
या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलेला म्हणजे ते राजापूरवासीच्या मागणीनुसारच प्रस्तावित करण्यात आलेला फूट ओव्हर ब्रिज यापूर्वीच आम्ही सी ओएस म्हणून या कामाअंतर्गत प्रस्तावित केलेला होता. त्याला काही कारणास्तव वरिष्ठ कार्यालयाकडून आत्तापर्यंत मंजुरी मिळालेली नव्हती, पण तरीसुद्धा येणाऱ्या आर्थिक म्हणजे ॲन्युअल वार्षिक आराखड्यामध्ये या कामाचा आम्ही पुन्हा प्रस्तावना केलेली आहे आणि त्या पद्धतीने या निवेदनाच्या अनुषंगाने राजापूरवासियांना आम्ही पुन्हा तसं अवगत करू.
ओके, धन्यवाद.